लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकलहरा येथील 50 MVAचे 3 ट्रान्सफॉर्मर जळून गेल्यानंतर सातपूर MIDCतून आणलेला ट्रान्सफॉर्मर बुधवारी सायंकाळी पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाल्यानं जेल रोड, पंचक, सामनगाव, एकलहरे हे 3 उपकेंद्रे आणि ISP स्वतंत्र लाईन पूर्णपणे सुरू झाल्यानं नाशिक रोड आणि आजूबाजूच्या काही ग्रामीण भागातील विद्युत पुरवठा अखेर पूर्ववत सुरू झालेला आहे. पहिला ट्रान्सफॉर्मर सुरू झाल्यानं इतर गावातील भारनियमन कमी होण्यासाठी मोठी मदत झाली आहे. पहिला ट्रान्सफॉर्मर यशस्वीपणे सुरू झाल्यानंतर 3 दिवसानंतर महापारेषण आणि महावितरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. निफाड तालुक्यातील रानवड आणि जळगाव येथून येणारे 2 ट्रान्सफॉर्मर हे आज गुरुवारी दाखल होतील. एकलहरा औष्णिक विद्युत केंद्राच्या शेजारी असलेल्या 50 MVA ट्रान्सफॉर्मरपैकी एका ट्रान्सफॉर्मरवर गुरुवारी वीज पडल्यानं तो जळून नादुरुस्त होऊन बंद पडलेला होता. तर बंद पडलेल्या ट्रान्सफॉर्मरचा पूर्ण भार इतर 2 ट्रान्सफॉर्मरवर होता. 9 जून रोजी रात्री सुरू झालेल्या दोनही ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड होऊन दोनही पूर्णपणे बंद पडल्यानं नाशिक रोडसह आजूबाजूच्या 60 गावातील विद्युत पुरवठा खंडित झालेला होता. त्यामुळे मोठा पेचप्रसंग निर्माण झाला. तीनही ट्रान्सफॉर्मर जळून नादुरुस्त होऊन बंद पडल्यानं RTC Eklahara उपकेंद्र, जेल रोड पंचक, मुक्तिधाम, देवळाली कॅम्प, भगूर, शिंदेगाव, सामनगाव, चांदोरी हे 8 उपकेंद्र आणि भारत प्रतिभूती मुद्रालयाची स्वतंत्र असलेली वाहिनी बंद पडल्यानं 2 लाखाहून अधिक ग्राहकांना त्याचा फटका बसला होता. 8 उपकेंद्र आणि ISPची स्वतंत्र वाहिनी यासाठी सातपूर उपकेंद्र, टाकळी, सिन्नर, माळेगाव आणि सिन्नर घोटी रस्त्यावरील खापर्डे या 4 उपकेंद्रांवरून वीज पुरवठा घेऊन शहर आणि ग्रामीणला गेल्या 3 दिवसापासून टप्प्याटप्प्यानं वीज पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.